नमस्कार. मुलीचा मृतदेह केळीच्या शेतात आढळला, घातपाताचा संशय, परिसरात खळबळ. तळोदा तालुक्यातील खरवड येथून तीन दिवस पूर्वी बेपत्ता झालेल्या मुलीचा मृतदेह केळीच्या बागेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुलीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे शवविच्छेदनानंतर स्पष्ट होईल. खरवड येथील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेले असल्याची तक्रार तिच्या पालकांनी बुधवारी रोजी तळोदा पोलीस ठाण्यात दाखल केली होती. जिल्हा परिषद शाळेसमोरून सातवीच्या वर्गात शिकणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनी मंगळवारी सकाळी अचानक बेपत्ता झाली होती. मुलीच्या कुटुंबियांनी गाव व नातेवाईकांकडे चौकशी केली असता ती मिळून आली नव्हती. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेत बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. या दरम्यान गुरुवारी सुभाष छगन नवले यांच्या केळीच्या शेतात मजूर नेंदणी करत असताना बेपत्ता झालेली तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृतदेह आपत्तीजनक अवस्थेत आढळून आला. सदर घटना गावात वाऱ्यासारखी पसरली. आमदार राजेश पाडवी व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या यानंतर फॉरेन्सिक तपासणी पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी तेथील काही नमुने घेतले. मुलीचा मृतदेह आपत्तीजनक अवस्थेत आढळून आल्यामुळे घातपाताचा व अनुचित प्रकार घडल्याचा संशय व्यक्त होत आहे. संध्याकाळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या समवेत पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक महेश निकम आदीसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.